आज आपल्याला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टोली येथील हे विद्यार्थी सुविचार सांगणार आहेत. वेगवेगळे सुविचार त्यांच्याकडे आहेत आणि ते आज आपल्याला सुविचार सांगणार आहेत. सांग बेटा.
नमस्कार, माझे नाव संध्या सुरेश कागदेकर, वर्ग पहिला. आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
स्वागत. शाबाश.
नमस्कार, माझे नाव मानवी साईज रेकवाड, वर्ग पहिली. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. Knowledge is power.
Very good. शाबाश.
नमस्कार, माझे नाव निखिल बलिराम जावरकर, वर्ग दुसरा. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. आती किस्सा माती.
शाबाश. Very good.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा प्रेमलाल मावसकर, वर्ग तिसरा. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. शिक्षण म्हणजे यशस्वी जीवनाचा मार्ग आहे.
शिक्षण म्हणजे यशस्वी जीवनाचा मार्ग होय. Very good. टाळी वाजवा रे.
नमस्कार, माझे नाव अमृता मनसराम मावसकर, वर्ग चौथा. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार. शिक्षण आहे वाघिणीचे दूध आहे. जो कोण है पिणार तो गुरगुर्याशिवाय राहणार नाही.
Very good. स्वागत.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा सुधीर धुर्वे, वर्ग चौथा. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. परमेश्वर से बड़ा धर्म, दया और सहायता है.
Very good. स्वागत.
नमस्कार, माझे नाव आचल उमेश पटेल, वर्ग पाचवा. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. नाव ठेवणे सोपे, पण नाव कमविणे कठीण काम होय.
Very good. स्वागत.
नमस्कार, माझे नाव सलोनी शैलेश भिलावेकर, वर्ग पाचवा. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
Very good. स्वागत. खूप सुंदर सुविचार यांनी सांगितलेले आहेत.